नमस्कार. विद्यार्थ्यांच्या प्रामाणिकपणाची चाचणी करायची असेल तर त्यासाठी अनौपचारिक वातावरण आपण तयार करावं लागेल. त्यांच्यावर नजर ठेवून तर ते अप्रामाणिक जरी असले तरी ते प्रामाणिक वागण्याचा आव आणू शकतात किंवा प्रामाणिकपणाचं ढोंग करू शकतात. आज इथं त्यांना राजगिऱ्याचे लाडू ठेवले होते. पटसंख्येपेक्षा 20 लाडू जास्त ठेवले होते आणि नंतर येऊन बघितलं तर 20ला 20 लाडू तसेच होते, तर प्रत्येकाने एक एकच लाडू घेतला. यावरून असं लक्षात येतं की मुलं प्रामाणिक आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण या मूल्यांच्या चाचण्या निरीक्षणामधून करू शकतो. वेगवेगळे टास्क मुलांना देऊन त्यामधूनही करू शकतो. चॉकलेट देताना आपण दोन दोन दिले तर प्रत्येक जण दोन चॉकलेट घेणारच आहे. मात्र ढीग करून मोजून ठेवा आणि सांगा की तुम्ही दोन दोन चॉकलेट त्या त्या ढिगामधून घ्यायचे आहे. मग त्यावेळेस आपल्याला आणि त्या मुलाला नंतर समजावून सांगून त्याला याबद्दल जाणीव त्याच्या मनामध्ये निर्माण करून निश्चितपणे चांगल्या मार्गावर आपण त्याला घेऊन जाऊ शकतो. गोष्ट अतिशय छोटी आहे पण फार महत्वाची आहे. असं म्हटलं जातं, प्रामाणिकपणा ही जगातली सर्वात अमूल्य गोष्ट आहे. त्याची अपेक्षा फालतू माणसांकडून कधीच करू नका. आपण प्रामाणिक आहोत हे सिद्ध करण्याची वेळ आपल्याला कधीच येऊ नये. याचा अर्थ असा होतो की आपण प्रत्येक क्षणाला प्रामाणिक असायलाच हवं. Thank you.